व्हावं या उद्देशानं त्यांनी आपली प्रतिज्ञा तयार केलेली आहे. तर मी सगळ्यांना विनंती करतो की प्रतिज्ञेसाठी आपण सगळ्यांनी तयार व्हायचंय. आणि मी पुढे म्हणतो तुम्ही सर्वांनी माझ्या मागं म्हणायचंय अं, भारत माझा लोकशाही प्रधान देश आहे.
भारत माझा लोकशाही प्रधान देश आहे.
माझ्या लोकशाही देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातील सर्व धर्मीय परंपरांचा
सर्व धर्मीय परंपरांचा मला अभिमान आहे.
मला अभिमान आहे. म्हणून मी मतदान करण्याची
म्हणून मी मतदान करण्याची प्रतिज्ञा करतो की
प्रतिज्ञा करतो की माझ्या देशात संविधानाचा नेहमी अवलंब व्हावा. माझ्या देशात सर्व धर्मांचा संतांचा महापुरुषांचा आणि नागरिकांचा नेहमी सन्मान व्हावा. माझा देश औद्योगिकरणसह कृषीप्रधान महासत्ता व्हावा. माझ्या देशात निवडणुकीपुरतं पेरलं जाणारं जाती धर्माचं राजकीय बीज वांजोट व्हावं. माझ्या देशात क्रांतिकारी हुतात्माचं बलिदान कधीही व्यर्थ न जावं. माझ्या देशाचा तिरंगा नेहमी अभिमानानं फडकत राहावा. माझ्या मतदान न करण्यामुळे माझा देश पुन्हा गुलामगिरीत न जावा. म्हणून मी मतदान करण्याची शपथ घेतो की मतदानाच्या दिवशी मी माझ्या बहुमूल्य मताचं दान करून लोकशाहीचा जल्लोष साजरा करील. कारण शंभर टक्के मतदानाचं माझ्या लोकशाही देशाचे आणि माझ्या देशबांधवांचे सौख्य सामावले आहे. जय हिंद जय भारत जय लोकशाही.
भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की बजरंग बली की.